माझ्या छोट्या छोट्या प्रिय दोस्तांनो, तुम्हाला माहितीये का, खूप वर्षांपूर्वी आपल्या भारत देशामध्ये राजा महाराजांचं राज्य चालत असे. त्यांच्या राण्या, गोंडस असे राजकुमार आणि सुंदर सुंदर राजकन्या असायच्या. शक्तिशाली देव, दुष्ट राक्षस आणि असुरही ह्याच भूमीवर राहत होते.
या आपण जाऊया हजारो वर्षांपूर्वीच्या जगात. राजा राणी राजकुमार आणि राजकुमारीला भेटायला, देवाला जाणू आणि असुरांची अद्भुत कथा ऐकू. चला जाऊया त्या जगाची आपण अद्भुत सफर करायला, सफर करायला, सफर करायला, सफर करायला.
ही कथा आहे कृष्ण आणि सुदाम्याची. दोघांनी अनेक वर्ष एकत्र घालवली. कृष्ण आणि सुदाम्याने एकाच गुरुकडून शिक्षा प्राप्त केली. दोघं एकत्रच खेळायचे, एकत्रच जेवायचे आणि दोघांनी एकत्रच अभ्यास पण केला. इतर मुलं आणि संन्याशी यांच्याशी ते लपंडाव सुद्धा खेळत असत. कृष्ण आणि सुदामा म्हणजे जणू दोन शरीरं आणि एक आत्मा. पण प्रत्येक चांगल्या आणि वाईट गोष्टीचा अंत तर होतोच आणि तो दिवसही उजाडला जेव्हा त्यांचं शिक्षण पूर्ण झालं.
मला तुझी खूप आठवण येईल कृष्णा.
sudama म्हणाला.
मलाही तुझी सारखी आठवण येईल सुदामा. पण भविष्यात आपण पुन्हा कधी भेटू?
माझं नशीब मला कुठे घेऊन जाईल कुणास ठाऊक, पण आपली मैत्री मी कधीच नाही विसरू शकणार.
बरीच वर्ष गेली. कृष्ण आणि सुदामा दोघंही आपापल्या पद्धतीने आपापलं आयुष्य जगत होते. कृष्ण द्वारकेचा राजा बनला. त्याच्या प्रजेचं त्याच्यावर प्रेम होतं आणि त्याच्या राज्यात सर्वत्र आनंदी वातावरण होतं. पण सुदाम्याच्या नशिबाने त्याला साथ नाही दिली. तो जरी विद्वान आणि ज्ञानी ब्राह्मण असला तरी दारिद्र्य हेच त्याचं नशीब होतं. कृष्णाचा विवाह विदर्भाची राजकन्या रुक्मिणीशी झाला. तो राजमहालात राहत असे. रेशमी वस्त्र आणि सुंदर अलंकार घालत असे. तो संगमरवरी महालात राहत असे आणि सोन्याच्या पलंगावर झोपत असे. दररोज त्याच्याकडे चविष्ट पक्वान्न बनवली जात असत. दुसरीकडे सुदाम्याचा विवाह एका गरीब ब्राह्मण मुलीबरोबर झाला आणि तो एका छोट्याशा झोपडीत राहत असे. जमिनीवर पांघरण्यासाठी जर्जर वस्त्रांपलीकडे काही नव्हतं. रोज दोन वेळचं जेवण मिळणंही त्याच्यासाठी कठीण होतं. मुलांचं पोट भरण्यासाठी कधी कधी सुदामा आणि त्याच्या पत्नीला उपाशीपोटीच राहावं लागत असे. मात्र आपल्या आणि कृष्णाच्या लहानपणातील गमती जमती तो नेहमी आपल्या पत्नी आणि मुलांना सांगत असे.
कृष्ण लहानपणी खूपच खोडकर होता. यामुळेच तो कधी कधी अडचणीत यायचा. खोड्या करताना जर तो पकडला गेला ना, तर इतका भोळा चेहरा बनवायचा की समोरची व्यक्ती सगळं काही विसरून जायची. एके दिवशी कालिया नावाच्या 10 डोक्यांच्या नागाबरोबर तो लढला. कृष्ण खूप पराक्रमी आणि साहसी पण होता. कृष्णासाठी काहीच अशक्य नव्हतं. तो चमत्कार करू शकत होता.
जसजसे दिवस पुढे जाऊ लागले तसतशी सुदाम्याची परिस्थिती आणखीनच वाईट होऊ लागली. सुदामा आणि त्याची मुलं अन्नाच्या एक एक कणासाठी लाचार होऊ लागले. कधी कधी तर मुलांना उपाशीपोटीच राहावं लागत असे. सुदामा आणि त्याची पत्नी मुलांना केवळ पाणी पाजवूनच झोपवत असत. सुदाम्याची पत्नी एक दिवस व्याकुळ होऊन म्हणाली,
मी माझ्या मुलांना हे असं उपाशी आणखी नाही पाहू शकत स्वामी.
पण मी काय करू? अन्नप्राप्तीसाठी मी खूप प्रयत्न करतोय ग, पण काहीच होत नाहीये.
तुम्ही कृष्णाजवळ का नाही जात? मी ऐकलंय की ते खूप दयाळू आहेत. त्यांच्या दारातून कुणीच रिकाम्या हाताने परतत नाही. आणि तुम्ही तर त्यांचे जवळचे मित्र आहात.
सुदाम्याला निर्णय घेणं कठीण जात होतं. त्याच्या मनात बऱ्याच शंका होत्या. कृष्णाची भेट घ्यायची तर त्याच्याकडे चांगली वस्त्रही नव्हती. राजमहालाच्या प्रवेशद्वारापाशी जर पहारेकऱ्यांनी अडवलं तर काय होईल? कृष्णाला तो कसा भेटू शकेल? भेट झाल्यावर जर कृष्णाने ओळख दाखवली नाही तर काय होईल? इतकी वर्ष निघून गेली होती. मदतीसाठी कृष्णाची भेट घेण्यास त्याला संकोच वाटत होता, पण त्याची पत्नी त्याला सारखं विचारत होती.
तुम्ही त्यांना भेटत का नाही? अहो, तुमच्यासाठी नाही पण आपल्या मुलांसाठी तरी त्यांना भेटा हो.
पत्नी आणि मुलांच्या प्रती असलेलं आपलं कर्तव्य आणि जबाबदारी ओळखून आपल्या सर्व शंकांना दूर सारत सुदाम्याने द्वारकेला जायचा निश्चयच केला. आपल्या मुलांसाठी तो कृष्णाला अवश्य भेटणार या निश्चयाने दुसऱ्या दिवशी त्यातल्या त्यात कमी फाटलेले कपडे घालून तो द्वारकेला जाण्यासाठी तयार झाला.
स्वामी, कृष्ण जरी राजे असले तरी तुमचे ते बालमित्र आहेत. तुम्हाला नाही वाटत की त्यांच्यासाठी तुम्हाला काही भेट घेऊन जायला पाहिजे?
पण कृष्णासारख्या मित्राला भेट देण्यासाठी माझ्याकडे काय आहे? तो तर चविष्ट भोजन खात असेल, सुंदर वस्त्र नेसत असेल. असं काय घेऊन जाऊ जे त्याला आवडेल?
काहीही. रिकाम्या हाताने जाणं तर बरं दिसणार नाही. मला आठवतंय तुम्ही म्हणाला होतात की लहानपणी कृष्णाला पोहे खूप आवडायचे. मग असं करते, मी पोहेच देते. मला खात्री आहे की तुम्ही नेलेली ही भेट त्यांना नक्कीच आवडेल. माझ्यावर विश्वास ठेवा, मी आत्ताच तयारी करते.
सुदाम्याच्या पत्नीने घरात असलेल्या पोह्यांची शेवटची मूठ सुदाम्याला दिली. सुदाम्याने पोह्यांना त्यातल्या त्यात एका चांगल्या वस्त्रात गुंडाळून आपल्या घरच्यांचा निरोप घेत प्रवासाला सुरुवात केली. त्याने अनेक दिवस प्रवास केला. तो सकाळपासून संध्याकाळपर्यंत चालत असे आणि एखाद्या झाडाखाली रात्र घालवत असे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा प्रवासाला सुरुवात करत असे. प्रवासाच्या त्रासाने त्याच्या कपड्यांनाच नव्हे तर त्याच्या शरीराला सुद्धा मलिन करून टाकलं. आणि शेवटी जेव्हा तो द्वारकेत पोचला तेव्हा त्याला आश्चर्याचा धक्काच बसला. द्वारका नगरीत प्रवेश करताच भयमिश्रित श्रद्धेने त्याचं मन भरून गेलं. चहूकडे सुंदर सुंदर घरं, उंची वस्त्रात सजलेली प्रजा आणि सर्वत्र हसत खेळत असलेली लोकं होती. संपूर्ण नगर समृद्ध आणि तृप्तीचं चित्र भासत होतं. या सर्व गोष्टींमुळे फाटके कपडे, आंघोळ न केलेल्या आणि थकलेल्या शरीराच्या सुदाम्याला अधिकच यातना झाल्या. घाबरत घाबरतच तो राजमहालाच्या प्रवेशद्वारापाशी चालू लागला. तेवढ्यात एका द्वारपालाने सुदाम्याला अडवलं.
ए, कुठे जातोस? काय पाहिजे तुला?
मी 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 कृष्णाला भेटू इच्छितो हो. माझं नाव सुदामा आहे. कृष्णाचा बालपणीचा मित्र आहे मी. बालपणीचा मित्र.
इथेच थांब, मी लगेचच येतो.
असं म्हणत द्वारपाल राजमहालाच्या विशाल दारामागे गायब झाला. द्वारपाल परत येईपर्यंत सुदाम्याच्या मनात अनेक शंका येऊ लागल्या. त्यातच त्याला दरवाजाच्या दिशेने धावणाऱ्या पावलांचा आवाज ऐकू येऊ लागला. सुदामा घाबरला.
महान राजाला आपला मित्र सांगण्याच्या अपराधावरून द्वारपाल इतर सैनिकांबरोबर मला मला पकडण्यासाठी आलेले दिसत आहेत.
दुसऱ्याच क्षणी द्वार उघडलं आणि सुदामा चकितच झाला. त्याने चक्क समोरून कृष्णाला धावत येताना पाहिलं. त्याच्या मागोमाग रुक्मिणी आणि त्याचे सर्व दरबारी होते. सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. सुदाम्याला आलिंगन देत कृष्ण म्हणाला.
सुदामा, माझ्या मित्रा, अरे इतके दिवस तू कुठे होतास?
मोठ्या उत्साहाने आनंद व्यक्त करत कृष्णाने सुदाम्याला विचारलं. कृष्णाने केलेलं स्वागत पाहून सुदाम्याच्या तोंडून एकही शब्द फुटेना. या स्वागताने त्याच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. पण कृष्ण तो न थांबता बोलतच होता, बोलतच होता.
तुला गुरुकुलातील ते दिवस आठवतात? तिकडे किती चांगले दिवस आपण एकत्र घालवले. आणि आठवतंय कसे लपून आपण जंगलात जात होतो?
दोघांनाही बालपणीचे दिवस आठवू लागले.
रुक्मिणी, ओळखलंस का याला?
कृष्णाच्या पत्नीने रुक्मिणीने उत्तर दिलं, हो स्वामी, तुम्ही हजारो वेळा आपल्या मित्राविषयी चर्चा केली आहे. आपण नेहमी सांगायचात की एक दिवशी हे नक्की तुम्हाला भेटायला येतील. स्वामी, तुमचे मित्र थकले असतील, आपण यांना आतमध्ये घेऊन जाऊ आणि थोडी विश्रांती करू देत. त्यानंतर आपण यांच्याशी दिवसभर गप्पा मारत बसा.
बरोबर बोलतेस रुक्मिणी. ये sudama, तुला बघून इतका आनंद झालाय की बाकी सर्व काही विसरलो मी.
कृष्ण आणि रुक्मिणी सुदाम्याला राजमहालात घेऊन गेले. sudama राजमहालाचं वैभव पाहून मंत्रमुग्ध झाला.
ये माझ्या मित्रा, यात्रा करून तू थकला असशील. दे, मी तुझे थकलेले पाय धुतो.
कृष्णाने सुदामाच्या थकलेल्या आणि दुखणाऱ्या पायांना एका सोन्याच्या परातीत धुतलं.
कृष्ण दीर्घायु हो, कृष्ण दीर्घायु हो.
सर्व दरबारी चकित झाले आणि प्रजेचं कृष्णावरील प्रेम आदरानं भरून आलं. कृष्ण दीर्घायु हो. त्यानंतर रुक्मिणीने सुदामासाठी चविष्ट भोजनाची व्यवस्था विशेष अतिथीगृहात केली. हे सर्व घडत असताना सुदामाच्या मुखातून एकही शब्द बाहेर पडला नाही. या पाहुणचाराने सुदाम्याला सुखावून टाकलं. अचानक कृष्णाची नजर सुदाम्याने आणलेल्या त्या छोट्याशा पिशवीकडे गेली आणि तो म्हणाला,
sudama, या पिशवीत काय आहे? माझ्यासाठी काही आहे वाटतं.
नाही, म्हणजे हे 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 तुमच्यासाठी नाहीये, हे तर केवळ असंच.
sudama बुचकळ्यातच पडला. कृष्णासाठी आणलेले पोहे त्याला कसे द्यावेत याच विचारात तो होता. पण कृष्णाने त्याला वेळच नाही दिला. त्याने सुदाम्याकडून ती पिशवी अक्षरशः खेचून घेतली आणि ती उघडली.
पोहे? sudama, तुझ्या लक्षात राहिलं की पोहे मला आवडतात ते? किती स्वादिष्ट लागत आहेत हे.
रुक्मिणीकडे पाहता पाहता त्याने त्या पोह्यातील एक मूठ घेतली सुद्धा आणि खायला सुद्धा सुरुवात केली.
sudama, इतकं रुचकर जेवण मी कधीच नाही खाल्लं.
जसा कृष्ण तिसरी मूठ तोंडात टाकणार तेवढ्यात रुक्मिणीने त्याला अडवलं. सगळं काही तुम्हीच खाणार का? मला चाखायला सुद्धा नाही ठेवणार? कृष्ण हसला आणि तिसरी मूठ रुक्मिणीसाठी ठेवली. आपल्या गरीब भेटीचा आस्वाद कृष्ण घेत आहे हे पाहून सुदाम्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. कृष्ण आणि सुदामा संपूर्ण दिवस गप्पा मारत बसले. सुदाम्याच्या जीवनातील हा सर्वात आनंदाचा दिवस होता. कृष्णाच्या सहवासात तो इतका मग्न झाला की आपण इथे कोणत्या कारणासाठी आलोय हेही तो विसरून गेला. रिकाम्या हातानं जरी परतावं लागलं तरी सुद्धा त्याला कृष्णाला आपलं इथे येण्यामागचं कारण सांगावंसं वाटेना.
कृष्णानं मला इतकं प्रेम दिलंय, इतका आदर दिलाय, की यापेक्षा आणखीन काही अपेक्षा मी कशी काय करू?
त्याने कृष्णाला काहीही न सांगण्याचा निश्चय केला. कृष्ण आणि रुक्मिणीबरोबर आणखीन काही दिवस आनंदात घालवून त्याने परत घरी परतण्याची तयारी केली.
माझी पत्नी आणि माझी मुलं आतुरतेनं माझी वाट पाहत असतील.
ठीक आहे sudama, जाणं जरुरीच असेल तर जा, पण मला पुन्हा भेटायला नक्की ये.
कृष्ण, रुक्मिणी आणि सर्वांनीच सुदाम्याला निरोप दिला. sudama चांगल्या दिवसांच्या आठवणी आपल्या बरोबर घेऊन जात होता. जोपर्यंत तो आपल्या गावाजवळ पोहोचला नव्हता तोपर्यंत त्याला आठवणच झाली नाही की तो काहीच घेऊन आला नाहीये.
मी त्यांना काय सांगणार? ते तर आतुरतेनं माझी वाट पाहत असणार. काय करू? हा, एवढं तर नक्कीच सांगू शकतो की कृष्ण मला विसरलेला नाही आणि माझा किती छान पद्धतीने त्यांनी आदर सत्कार केलाय.
अचानक समोरचं दृश्य पाहून तो आश्चर्यचकितच झाला. जिथे त्याची जुनी झोपडी होती तिथेच एक सुंदर आणि भव्य महाल उभा होता. इतका सुंदर महाल त्यांनी यापूर्वी कधीच पाहिला नव्हता.
आ, मला वाटतं मी रस्ता चुकलोय बहुतेक.
तो तिथून वळणारच होता की तेवढ्यात त्याने महालामधून आपल्या पत्नीला येताना पाहिलं. तिला पाहून त्याला आश्चर्याचा धक्काच बसला. ती भरजरी वस्त्र आणि सोन्याचे अलंकार घालून होती. मुलं बाजूलाच खेळत होती. ती स्वस्थ आणि आनंदी दिसत होती आणि रेशमी वस्त्रही घातली होती त्यांनी. बाबा बाबा म्हणत मुलं सुदाम्याकडे धावत आली.
हे कपडे कोणी दिले आणि हा महाल कुठून आला?
स्वामी, तुमच्या गैरहजेरीत एक दिवस आपल्या जुन्या झोपडीचं या वैभवशाली महालात रूपांतर झालं आणि हे कपडे, सेवक, हे जेवण कुठून आलं कोणास ठाऊक. मी विचार केला तुम्ही कृष्णाला भेटले असणार, त्यांनीच तुम्हाला हे सर्व दिलं असणार.
हळूहळू सर्व गोष्टींचा उलगडा सुदाम्याला झाला. त्याला कृष्णाचं ते हसणं पण आठवलं, जेव्हा कृष्णाने सुदाम्याचे 2 मूठ पोहे खाल्ले होते. पत्नी आणि मुलं आता सुदाम्याला आतमध्ये घेऊन गेली.
अगं, हा तर कृष्णाचा चमत्कार आहे. खाल्ल्या गेलेल्या प्रत्येक पोह्याच्या मुठीबरोबर त्यांनी आपल्या घराला धनधान्यानं भरून टाकलं. जर रुक्मिणीनं त्यांना शेवटची मूठ खाण्यापासून थांबवलं नसतं तर आपण कुबेरापेक्षाही जास्त श्रीमंत झालो असतो.
आणि मग सुदाम्याने द्वारकेत झालेल्या सर्व गोष्टी विस्तृतपणे सांगायला सुरुवात केली. ती सर्वजण प्रसन्न आणि आनंदी दिसत होती. त्यांनी कृष्णाचे मनापासून आभार मानले. sudama आणि त्याचं कुटुंब कधीच उपाशी नाही राहिलं आणि एकही दिवस असा नव्हता जेव्हा त्यांना कृष्णाची आठवण झाली नसेल. यानंतर sudama आणि त्याचं कुटुंब सुखी जीवन जगू लागलं.